नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुडकुडत्या थंडीमध्ये किचनमध्ये जास्त वेळ काम न करता अगदी पटकन तयार होणारा बेत करतोय. रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला काहीतरी एकच करायचं आहे, पण चमचमीत करायचं आहे, तर असा वाटाणे भात नक्की करून बघा. करायला अगदी सोपा आणि खाण्यासाठी खूप रुचकर. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कुकरमध्ये हा वाटाणे भात तयार करणार आहोत, त्यामुळे जास्तीचा पसारा होणार नाही आणि भांडीसुद्धा होणार नाहीत. तर इथे मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती मोहरी घालायचं आहे, जिरं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे. अर्धा इंच इतकी दालचिनी घेतलेली आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. छान परतून झाल्यावरती यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे. तर कांदा आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये एक हिरवं वाटण घालायचं आहे. तर या हिरवं वाटण मी तयार केलेलं आहे. या हिरव्या वाटणामुळेच भाताला ना अप्रतिम चव लागते आणि खरंच भात खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त टेस्टी लागतो. तर हे हिरवं वाटण आपण कोथिंबीर, मिरच्या, आलं लसूणपासून तयार केलेलं आहे. तर मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी काजू घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जाईल. सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर 2-3 मिनटं इथे झालेली आहेत. टोमॅटो छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गाजर घेतलेला आहे, मटार घेतलेला आहे आणि इथे फ्लावर घेतलेला आहे. तर या वाटाण्या भातामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता, जसं की फरसबी, तोंडली घातली तरीही देखील चालेल. तर आता इथे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालताच आपल्याला 2 ते 3 मिनटं ह्या भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. छान भाज्या छान परतल्यानंतर आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे ओलं खोबरं. यामुळे भाताची चव अगदी दुप्पट होते. तर इथे मी 3 ते 4 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. या ओल्या खोबऱ्यामुळेच भाताची चव ना दुप्पट होते खरंच, आणि खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त हा भात चविष्ट लागतो. आता यामध्ये मी काही मसाले घातलेले आहेत. तर इथे मी हळद घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा, 1 चमचा यामध्ये इथे मी काश्मीरी लाल मसाला घातलेला आहे. तर इथे आपण तिखट मसाला न वापरता मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळेच इथे मी फक्त काश्मीरी लाल मसाला फक्त रंगासाठी वापरलेला आहे. आता त्यानंतर आपला तांदूळ घालायचा आहे. भात करण्यापूर्वी तांदूळ आपल्याला अर्धा तास तरी भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे छान असा फुलला जातो आणि भात पटकन शिजतो.
आता हलक्या हाताने आपल्याला सगळं हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला 1 ते 2 मिनटं अशा पद्धतीने सगळं मिक्स केलं ना, तांदूळ आपला अजिबात तुटत नाही आणि भातसुद्धा छान मोकळा होतो. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला उकळी होईपर्यंत हा भात शिजवून घ्यायचा आहे. उकळी बघा तुम्ही छान आलेली आहे याला. आता यानंतर आपल्याला हे झाकण लावायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण अजिबात लावायचं नाही आहे. 50% आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला झाकण ठेवून याच्या एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर इथे मी एकच शिट्टी काढून घेणार आहे, त्यामुळे भात छान एकदम फुलला जातो. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा एक शिट्टी झालेली आहे. थोडा कुकर थंड करून घ्यायचं आहे, मगच काढायचं आपल्याला. आणि तुम्ही इथे बघू शकताय बघा मस्त एकदम भात आपला छान असा सुटसुटीत झालेला आहे. भाताला कलरसुद्धा काय सुरेख आला आहे बघा, बघता क्षणीच खावासा वाटेल असा हा भात तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा वाटाणे भात नक्की ट्राय करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये जास्त तामझाम न करता अगदी झटपट तयार होणारा हा वाटाणे भात तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. गरमागरम वाटाणे भात वरून मस्त एकदम तुपाची धार, आहा काय मस्त बेत आहे बघा. वाटाणा भात करण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.